नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी चिली पिक्स कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याची डेटसुद्धा काढलेली आहे. तर एक वाटी भरून एक मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छानपैकी याला आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर याला छानपैकी असं भाजून घेऊया. ही चिली पिक्स आपल्याला भरपूर पदार्थामध्ये उपयोगी पडते. जसं की आपण पिझ्झा मागवला तर पिझ्झावर सुद्धा, आणि कोणती कटलेस केले किंवा धपाटं केलं, ढेरडं केलं, त्यामध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. तर कशी बनवायची ते बघूया. तर छानपैकी याला आधी रोस्ट करून घेऊया आपण. तर या मिरच्याला हलकंसं आपण भाजून घेतलेलं आहे. तर याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर गॅस बंद करून याला थोडं थंड करून घेऊया. बनवायला खूप सोपी आहे चिली पिक्स, अगदी दोन ते तीन मिनिटात होते. तर इथं बघू शकता हलक्याशा आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि थंड सुद्धा झालेल्या आहेत. आता आपल्या मिरच्या छानपैकी अशा थंड झालेल्या आहेत. तर आता हे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायच्या आहे आणि प्लस मोडमध्ये ह्या फिरून घ्यायच्या आहेत. तर प्लस तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर याला प्लस मोडमध्ये आपण फिरून घेऊया. तर इथं बघू शकता, तर आपली चिली पिक्स तयार झालेली आहे. तर चिली पिक्स बनवायला खूप इझी आहे. तर इथं बघू शकता, तर ही चिली पिक्स एका डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे आणि जेव्हा जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा तेव्हा ही चिली पिक्स पदार्थामध्ये आपल्याला उपयोगी करायची आहे. तर रेडी आहे आपली चिली पिक्स. तर रेडी झालेली आहे आपली चिली पिक्स. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.